नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत वाई तालुक्यातील किसनवीर सहकारी साखर कारखाना, किसनवीर नगर, भुईंज या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक 16 फेब्रुवारी रोजी भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन नियोजन करण्यात आलं आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाचं स्वरूप कसं असणार, या मैदानाच्या फाट्या कशा आहेत, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. ते आपलं नाव दादा?
नमस्कार. मी नितीन निकम, वाई तालुका राष्ट्रवादी काँग्रेस सचिव.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, मैदानाचं कशा निमित्तानं आयोजन करण्यात आलं?
या ठिकाणी मानकाई देवीची यात्रा आणि शिवजयंती या निमित्त माननीय खासदार नितीन काका आणि प्रमोददादा व्हाईस चेअरमन किसनवीर कारखाना यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून या ठिकाणी बैलगाडीचे भव्य असे मैदान ठेवलेले आहे.
मैदान किती तारखेला पार पडणार आहे?
मैदान 16/2/2025 रोजी या ठिकाणी होत आहे.
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस शेवटच्या टप्प्यात आली आहे. आज संध्याकाळपर्यंत परवानगीचं सर्व कागदपत्र आमच्या हातात मिळत आहे.
मैदानाचं एक्झॅक्ट लोकेशन काय आहे?
किसनवीर सहकारी कारखाना स्थळावर मानकाई नर्सरीमध्ये या ठिकाणी होत आहे.
या ठिकाणी पार पडणार आहे. मैदान आदत आहे का ओपन आहे?
ओपनमध्ये.
आता हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हां, त्यांच्या नियमानुसार पार पडेल.
मैदानाच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही काय आव्हान करताल नोंदीच्या संदर्भामध्ये?
या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी शर्यत संघटना यांच्या जे नियमावली आहे त्यानुसार ही मैदान भरवलं जाईल आणि त्यांच्या अटीप्रमाणेच हे मैदान पूर्ण केलं जाईल.
नोंदीच्या संदर्भामध्ये काय आव्हान करताल?
नोंदी ऑनलाईन पद्धतीनं नोंदी 1 फेब्रुवारीपासून नोंदीचं सुरुवात झालेली आहे. ऑनलाईन पद्धतीने नोंद होत आहे. सर्वांनी जास्तीत जास्त पद्धतीने जास्तीत जास्त बैलगाडी शर्यती मालकांनी यात सहभागी व्हावं.
नमस्ते, आपलं नाव?
माझे नाव अक्षय विजय बाबर.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, कशानिमित्त मैदानाचं आयोजन नियोजन करण्यात आलंय?
मैदान हे मानकाई यात्रेच्या निमित्त व शिवजयंतीच्या निमित्ताने घेतलेले आहे. त्या राज्यसभेचे खासदार माननीय श्री नितीन काका पाटील मध्ये प्रमोददादा शिंदे व्हाईस चेअरमन किसनवीर कारखाना यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून हे मैदान घेतलेले आहे.
मैदानाचं एक्झॅक्ट लोकेशन काय?
भुईंज कारखाना रोड, ह्या रोडला किसनवीर कारखान्याच्या कार्यस्थळावरती हे मैदान पार पडणार आहे.
ह्या फाटीवरती पहिल्यांदाच मैदान होत आहे?
हो, ह्या फाटीवरती पहिल्यांदाच मैदान होत आहे.
दादा, मैदान कसं आहे, मैदानातली माती कशी आहे?
माते हे माताड मैदान आहे.
बरं.
काळवट आहे.
मऊ माती आहे, काळवट माती आहे.
बरं, आणि ह्या मैदानामध्ये एकूण किती फाट्या आहेत?
10 फाट्या आहेत, त्यामधले आपण शक्यतो 9 फाट्या चालवणार आहोत.
बरं, आणि एक फाटीच्या आत आतमधलं अंतर काय दादा?
14 फूट आहे.
बरं, आणि ओपनचं मैदान आहे त्याच्यामुळे पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
हो, 850 फूट पल्ला ठेवण्यात आलेला आहे.
निकाल रेषेच्या समोर थांबण्यासाठी किती जागा आहे?
480 ते 490 फूट जागा आहे.
सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
5 गट.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय आहे का?
नाही आहे.
मैदानाच्या निकाल रेषेच्या समोर जो पोल आहे तिथं काय उपाययोजना करण्यात आली?
तिथे आपण मातीचे ढीग टाकणार आहोत मोठे मोठे, व त्याच्या पुढे आपण जे तास टाकायचे राहिले मातीचे ढीग टाकले नाही, त्यामुळे आपण तिथं काही नांगरट केलेली नाही, तिथं पण आपण नांगरट करून ते ठेवणार आहोत.
हां, ज्या ठिकाणी अडचणी येत अडथळे त्या ठिकाणी योग्य त्या उपाययोजना केल्या जातील.
हो, पूर्णपणे उपाययोजना करण्यात येणार आहेत. कुठल्याही बैलाला इजा होणार नाही याची आम्ही पूर्णपणे काळजी घेणार आहे. मैदान हे आपल्याला एकदम पारदर्शक व काळजीपूर्वक पार पाडायचं आहे.
हे मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय तसेच महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, हे पूर्णपणे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार व महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार पूर्णपणे पार पडणार आहे.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली, त्या ठिकाणी लाईव्हचा कॅमेरा असणार आहे, तिथं झेंडापंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
हो, पट्टीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आहे. धनावडे बापू कोरेगाव.
त्याचबरोबर निकाल रेषेवरती किती कॅमेरे आहेत?
2 कॅमेरे
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कोणत्या चॅनलवर होणार?
P3 लाईव्हला करणार आहेत.
त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
विकास सर जगदाळे व प्रताप तात्या झांजुर्णे.
त्याचबरोबर सेमीफायनल अथवा फायनलला अटीतटीचा निकाल होईल, यावेळेस ड्रोनचा निकाल उपयोगात घेतला जाईल का?
हो, घेतलं जाईल.
या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल नोंदीच्या संदर्भामध्ये?
आत्ता आपली ऑनलाईन नोंद चालू आहे. 15 तारखेला 5 वाजेपर्यंत आपण ऑनलाईन नोंद चालू ठेवणार आहोत. तरी जास्तीत जास्त गाडा मालकांनी यामध्ये सहभाग नोंदवावा.
त्याचबरोबर या मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असेल?
90% बॅरिगेट असणार आहे.
90% असणार आहे.
हां,
त्याचबरोबर या मैदान गावापासून थोडंसं लांब आहे, त्यामुळं या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली का?
हो, 2 ते 3 टँकर असणार आहेत.
ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी संपूर्ण दिवसभर या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत का?
हो, राहणार आहेत.
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली का?
2 ॲम्ब्युलन्स ते 3 ॲम्ब्युलन्सची आपण व्यवस्था केलेली आहे.
निकाल रेषेवरती प्रेक्षकांचं कशा पद्धतीनं हे करण्यात आले, उपाययोजना करण्यात आल्या, निकाल रेषेवरील पब्लिक कशा पद्धतीने तुम्ही कंट्रोल करणार आहात?
आपल्याकडे जे आपले जे मुले आहेत ते सर्वप्रमाणे नियोजन झालेलं आहे त्यांचं, ते ॲडजस्टमेंट सगळे होणार आहे तिथं.
त्याचबरोबर ही शर्यत पाहण्यासाठी येणाऱ्या प्रेक्षकांना तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान कराल?
प्रेक्षकांना एकच आव्हान असेल की त्यांनी त्यांच्या जबाबदारीवर मैदान पाहावे. काही दुखापत झाल्यास आपल्याकडे ॲम्ब्युलन्स असेलच, फक्त कोणाला दुखापत होऊ नये याची त्यांनी स्वतःहून काळजी घ्यावी.
त्याचबरोबर जे खाद्य विक्रेते आहेत त्यांना काय आव्हान करताल, मैदानाच्या कोणत्या बाजूला कोणत्या दिशेला त्यांनी स्टॉल लावायचे आहेत?
त्यांना आम्ही एक जागा आखून देणार आहे, त्या साईडला त्यांनी आपले स्टॉल टाकावेत.
या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना?
नोंद चालू आहे आत्ता आपली, तर जास्तीत जास्त गाडा मालकांनी नोंद करून घ्यावी.
या मैदानाचं निकाली पंच म्हणून कोण कोण काम पाहणार आहे?
अखिल भारतीय बैलगाडी संघटना वाई तालुका.
चालते, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून ज्यांची ओळख आहे ते प्रसिद्ध समालोचक विकास सर जगदाळे कुमटे. सर नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, तुम्ही स्वतः मैदानाची पाहणी केली, दोन वेळा आपण या मैदानाला भेट दिली, कशा पद्धतीने आयोजकांनी या मैदानाची तयारी केलेली आहे?
तसं बघायला गेलं तर मला वाटतं किसनवीर सहकारी साखर कारखाना आणि या कारखान्यावर पहिल्यांदाच बैलगाडीचा हा जंगी सोहळा संपन्न होणार आहे. मानकाई देवीच्या यात्रेनिमित्त आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र राज्याचे राज्यसभेचे विद्यमान खासदार आदरणीय नितीन काका पाटील, त्याचबरोबर किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आदरणीय प्रमोददादा शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या किसनवीर नगरीमध्ये प्रथमतःच या बैलगाड्यांचा जंगी सोहळा. कारण किसनवीर सहकारी साखर कारखाना म्हणलं की कुस्ती हे बऱ्यापैकी बरे समीकरणं आहेत यामध्ये, पण आज या बैलगाडीचं एक मोठं आयोजन त्यांनी केलेलं आहे आणि सहकारी साखर कारखान्याच्या या कार्यस्थळावर एक सुंदर असं मैदान, म्हणजे आम्ही सुरुवातीला तुम्हाला पण माहीत आहे की इथं बैलगाडी शर्यतीचं मैदान होईल का नाही बऱ्यापैकी सगळ्यांनाच वाटत होतं, परंतु या टीमनं मनावर घेतलं. पहिल्यांदा त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, कारण इच्छाशक्ती लागते, इच्छाशक्ती असेल तर काहीही घडू शकतं हे आज त्यांनी दाखवून दिलं. आणि तसं बघायला गेलं आता मी तुम्ही प्रश्न विचारायच्या अगोदरच सांगायला सुरुवात करतो, तर महाराष्ट्रातलं एक आदर्शवत बक्षीस योजना असलेलं हे मैदान खरं पाहायला गेलं तर किसनवीर सहकारी साखर कारखाना आणि आयोजन हे जरा समीकरण वेगळं होतं, कारण बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये कधीही इकडं वाई तालुक्यात एकतर मैदानांची संख्या कमी आहे आणि इथं त्यांनी केलं त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि एक महाराष्ट्रातलं सर्वात मोठं मैदान होईल आणि सर्वात आदर्श मैदान होईल ही अपेक्षा घेऊन या आयोजकांनी केलेलं आहे. कारण पहिलं बक्षीस 1,11,111 आहे, दुसरं 88,888 आहे, तिसरं 77,777 आहे, चौथं जे बक्षीस आहे ते 66,666 आहे, पाचवं बक्षीस आहे 55,555 आहे, सहावं बक्षीस आहे ते 33,333 आहे, सातवं आहे 22,222 आणि आठवं बक्षीस आहे 11,111. त्याचबरोबर फायनल विजेत्या बैलगाडी मालकांना किसनवीर सहकारी चषक देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. बक्षिसाचा जो त्याचबरोबर प्रथम क्रमांकाला छकडीचं पण त्यांनी आयोजन केलेलं आहे, म्हणजे अजून बऱ्यापैकी त्यामध्ये वाढ होऊ शकते, कारण हळूहळू त्यामध्ये वाढच होत गेले. आणि बक्षीस योजना पाहिली तर पहिला 1,11,000, परत 88,000, परत 77,000, म्हणजे 10-10 हजाराचा डिफरन्स आहे. पहिल्या जरा 20,000चा आहे, परंतु नंतर 10-10 हजाराचा डिफरन्स आहे. एक आदर्शवत बक्षीस योजना ठेवलेली आहे, त्याबद्दल अखिल भारतीय बैलगाडी संघटना असेल, त्याचबरोबर सर्व बैलगाडी मालक असेल, त्यांच्या वतीनं मी प्रथमतः आयोजकांना धन्यवाद देतो. आणि एक सुंदर असं जे आता बऱ्यापैकी आयोजकांनी सगळे नियम सांगितलेले आहेत की अखिल भारतीय बैलगाडी संघटना, सर्वोच्च न्यायालय असेल, महाराष्ट्र शासन असेल, यांनी जे नियम घालून दिलेले आहेत त्या नियमानुसार हे मैदान संपन्न होणार आहे. ऑनलाईन नोंदी चालू आहेत त्यांच्या, 15ला डेडलाईन दिलेली आहे त्यांनी, डेट दिलेली आहे. तर जवळपास 100 ते 150 बैलगाडी स्पर्धकांनी आत्तापर्यंत सहभाग नोंदवलेला आहे. जास्तीत जास्त बैलगाडी स्पर्धकांनी या होणाऱ्या उद्याच्या मैदानासाठी सहभाग नोंदवावा आणि आयोजक कमिटीला सहकार्य करावं. आयोजकांनी बऱ्यापैकी सगळ्या म्हणजे बैलगाडी शर्यत क्षेत्राला ज्या पद्धतीनं एक नंदनवन असतं असं मैदान त्यांनी तयार केलेलं आहे. कुठल्याही प्रकारचा धोका, जे इलेक्ट्रिक पोल आहेत तिथं ते मातीचे ढिगारे लावणारच आहेत. म्हणजे बऱ्यापैकी जिथे कुठं आम्हाला अडचण वाटते तिथं आम्ही त्यांना सूचना केलेल्या आहेत. त्या सूचनेचं त्यांनी 100% पालन करून एक सुंदर असं मैदान संपन्न होईल आणि या मैदानाला तमाम महाराष्ट्राच्या बैलगाडी मालकांनी असेल, चालकांनी असेल आणि शौकीनांनी असेल उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवावा अशी मी विनंती करतो.
फाटी कशी सर पळायला?
फाटी पळायला म्हटलं तर आता म्हणजे चांगलीच फाटी आहे. आता सकाळपासून मी जेव्हा आलो आहे अर्ध्या तासात तिथं फेऱ्याला पण बऱ्यापैकी लोक आलेत आणि गाडी पळताना बैलांतर हे फेऱ्याची तरी गाडी आहे, ज्यावेळेला मैदान असेल त्यावेळेला अजून सुंदर दिसणार आहे आणि अतिशय म्हणजे उराटीची फाटी हां पुढं थांबायला.
पुढं थांबण्यासाठी
आणि हो का <laughs> जे आयोजक आहेत ना एवढे चांगलं त्यांनी सांगितलं की आमची फाटी बाबा 880 आहे, त्यातली 850 फूट आम्ही वापरणार आहे. पुढं कोणी पण म्हटलं असतं 500 600 700, फाटीमध्ये त्यांनी ॲक्युरेट 480 ते 490 फूट पुढं थांबायला जागा आहे. म्हणजे एकदम ॲक्युरेट त्यांनी मापं दिलेले आहेत. त्यामुळं एक सुंदर असं नियोजन. आणि इथून पुढं पण त्यांनी पहिली गोष्ट क्लिअर केलेली आहे की बैलांना कुठल्याही प्रकारे इजा होईल, दुखापत होईल अशा प्रकारची या मैदानामध्ये कुठलीही गोष्ट नसणार आहे. त्यामुळं आयोजकांना खरोखर मनापासून धन्यवाद देतो की सुंदर असं मैदान त्यांनी या ठिकाणी निर्माण केलं आणि त्याच पद्धतीनं त्यांचं मोठं मैदान येत्या 16 तारखेला संपन्न होतं आहे. त्या मैदानाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं. जे ऑनलाईन नोंदीचे बाकी असतील त्यांनी नोंदी करून घ्या. 15 तारीख शेवटची दिवस आहे, त्या रात्रीला नोंद झाली की संध्याकाळी आपण लॉट जाहीर केले जातील लाईव्हच्या माध्यमातून. तर राहिलेले बैलगाडी मालक मी आपल्याला विनंती करेन की आपण गाड्या नोंद करा. धन्यवाद.
निखिल बाबर.
निखिल शेठ, काय सांगाल तुम्ही? आता मैदान पाहणी केली, स्वतः आयोजक आहात तुम्ही, कशा पद्धतीने तयारी करण्यात आली, किती दिवस झालं या मैदानाची तयारी सुरू आहे?
मैदानाची तयारी 4 ते 5 दिवस झालं चालू आहे आणि सगळं फाटीतलं जे अंतर आहे ते आपण 14 फूट घेतलेलं आहे आणि एकदम मातीचं रान आहे पाळण्यासाठी बैलांना.
हां, त्याचनंतर महिला कर्मचारी सुद्धा लावल्या होत्या खडे गोळा करण्यासाठी, मैदानातला खडा ना खडा विचरून घेतला, काय सांगाल त्याच्याविषयी?
आज सकाळीच महिला कर्मचारी आपण लावलेले 7 वाजल्यापासून. मैदानात जो खडा होता बारीक तो सगळा खडा आपण तुम्ही बघू शकता, सगळा खडा आपण उचलून बाहेर टाकलेला आहे.
बरं, काय आव्हान करताल नोंदीच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना एकच आवाहन करतो की 15 तारखेपर्यंत आपण भरपूर संख्येने ऑनलाईन पद्धतीने नोंद पूर्ण करून घ्यावी.
चालते, धन्यवाद दादा.